नमस्कार, मी ajit choughule आपल्या सर्वांचं या विशेष कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत करतोय. आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी, संवाद साधण्यासाठी होळकर इतिहासाचे गाडे अभ्यासक, होळकर राजघराण्याचे इतिहास अभ्यासक व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूरचे सदस्य तसंच प्रसिद्ध व्याख्याते, लेखक हे बहुरंगी असणारं व्यक्तिमत्व आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी उपस्थित आहे. सर्वप्रथम आजच्या या विशेष कार्यक्रमात मी आदरणीय श्री Rambhau Lande यांचं मनापासून स्वागत करतो. नमस्कार सर.
जय मल्हार.
सर, यावर्षी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी त्रिशताब्दी जयंती महोत्सव पूर्ण देशभरात साजरा झाला. काय सांगाल आणि काय माहिती द्याल? सर्वप्रथम तुम्ही तुमच्याविषयी माहिती द्या.
नमस्कार, मी Rambhau Lande Indore च्या होळकर राजघराण्यासाठी गेल्या 5-6 वर्षापासून इतिहास संशोधक म्हणून काम करतो. त्याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूर या ठिकाणी वेगवेगळ्या समित्यांवर त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. तसेच महाराष्ट्र शासनाची एक महावारसा समिती आहे, त्या महावारसा समितीमध्ये सुद्धा मी त्या ठिकाणी सदस्य म्हणून काम करतो. अर्थात हा इतिहासाचा वारसा जतन करण्यासाठी, संवर्धन करण्यासाठी आणि इतिहास लोकांसमोर गेला पाहिजे यासाठी सातत्यानं काम करतो. म्हणून माझी ओळख अभ्यासक अशीच महाराष्ट्राला आहे. म्हणून आजही मी माझी ओळख इतिहास अभ्यासक म्हणूनच करून देतो. 2025 या वर्षी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी वर्ष म्हणून त्या वर्षाला त्या ठिकाणी घोषणा केली आणि 1 मे 2025 पासून ते 30 एप्रिल 2026 पर्यंत आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या देशामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची शासकीय स्तरावर त्रिशताब्दी साजरी व्हावी यासाठी त्यांनी एक पत्र काढलं, अर्थात शासकीय अध्यादेश काढला आणि शासकीय स्तरावर ती त्रिशताब्दी वर्ष त्या ठिकाणी साजरं व्हायला सुरुवात झाली. आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्र शासनानं राज्यभर अहिल्यादेवींची गौरवगाथा ती वेगवेगळ्या माध्यमातून गेली पाहिजे म्हणून आपल्या राज्यातील जे विद्यापीठं आहेत या सगळ्या विद्यापीठांमध्ये आणि या विद्यापीठाच्या अंतर्गत असलेल्या महाविद्यालयामध्ये त्या ठिकाणी त्यांनी राष्ट्रीय चर्चासत्राचं त्यांनी आयोजन केलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी अनेक ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम देखील घेतले, नाटक आहे, पोवाडा आहे, त्याचबरोबर त्यांनी चित्रमय गौरवगाथासुद्धा त्या ठिकाणी आयोजित केली होती. म्हणून 2025 या वर्षामध्ये अहिल्यादेवी होळकरांची त्रिशताब्दी वर्ष हे वेगवेगळ्या अंगानं त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं सादर केलं आणि अहिल्यादेवींची जी जीवनगाथा आहे, गौरवगाथा आहे, ती शेवटच्या माणसापर्यंत नेण्यासाठी त्यांनी एक प्रयत्न केला आणि अहिल्यादेवींवर प्रेम करणारे, अहिल्यादेवींना मानणारे समस्त भारतवासियांना या त्रिशताब्दीचं त्या ठिकाणी स्वागत केलं.
नक्कीच आपण पाहतोय गेली अनेक वर्षापासून अहिल्यादेवींचा किंवा होळकरांचा इतिहास एवढा जाज्वल असतानाही कुठंतरी इतिहासकारांनी किंवा या राज्यामध्ये, या देशामध्ये होळकरांच्या इतिहासाला दाबून ठेवण्याचं काम होत होतं का? तुमचं काय मत आहे यावर?
मुळात असं आहे की होळकरशाहीची स्थापना ही थोरले सुभेदार मल्हारराव होळकर यांनी केली. अहिल्यादेवींनी नंतर पुढे मल्हारराव महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांनी होळकरशाहीची सूत्र त्या ठिकाणी हाती घेतली. अहिल्यादेवी आपल्या सासऱ्यांच्याच तालमीत तयार झाल्या. मल्हाररावच अहिल्यादेवींचे गुरु. त्यांची सासू गौतमाबाई आणि सासरे मल्हारराव या दोघांनी अहिल्यादेवींना म्हणजे आपल्या पुत्रवधूला पुत्राप्रमाणेच त्या ठिकाणी त्यांना ट्रेनिंग दिलं, प्रशिक्षित केलं, तसा जीवही लावला. त्याचं कारण होतं की पुत्र खंडेराव होळकरांचा कुंभेरीच्या युद्धामध्ये डोळ्यादेखत मृत्यू झाला. मल्हाररावांच्या गौतमाबाईंच्या डोळ्यादेखत त्या ठिकाणी ते धारातीर्थी पडले आणि मल्हाररावांना एकच कुळपुत्र. मग त्यांनी आपल्या सुनेत आपला पुत्र बघितला आणि त्यांना त्या ठिकाणी प्रशिक्षित केलं. त्यांना नुसतं लिहिणे वाचण्याचंच प्रशिक्षण नाही, तर त्यांना दरबार कसा चालवायचा, दरबारामध्ये येणारी पत्र कशी वाचायची, पत्र कशी लिहायची. होळकर घराण्यामध्ये दोन विभाग होते, एक खाजगीचं एक होतं. ज्यावेळेस मल्हाररावांना सुभेदारी मिळाली त्यावेळेस त्यांच्या पत्नीला गौतमाबाईला खाजगीची जहागीर मिळाली होती आणि खाजगीच्या जहागिरीचा सुद्धा फार मोठा व्याप होता. म्हणजे केवळ 10-5 गावची ती जहागिरी नव्हती, तर 3 लक्ष उत्पन्नाचा माझा अंबड परगणाच होता. माळव्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये या खाजगीची मोठी व्याप्ती होती. म्हणून होळकरांना दोन दिवाण होते, एक सरकारी दिवाण आणि एक खाजगी दिवाण. म्हणजे दोन दोन दिवाणांच्या हातून हा सगळा कारभार होता. मग मल्हारराव होळकरांनी राज्याची घडी नीट बसण्यासाठी सगळी सूत्र ही आपल्या सुनेच्या ताब्यात दिली होती. म्हणजे त्यांच्या लग्नापासूनच, ज्यावेळेस त्यांचं लग्न झालं 1733ला, तेव्हापासूनच त्यांच्यामध्ये आपल्या भविष्यातला जो वारसदार आहे तो वारसा मल्हाररावांनी दिला होता. म्हणजे आपल्या मुलाबरोबरच आपल्या सुनेनं देखील हा होळकरशाहीचा कारभार सांभाळला पाहिजे. कारण होळकरशाही उभा करताना त्यांना जो त्रास झाला, त्यांना जे अनुभव आले आणि माणसं पारखण्याची जी नजर आहे, जी कौशल्य आहे ते त्यांनी दिलं. म्हणून अहिल्यादेवींना हे 28 वर्ष त्या ठिकाणी राज्यकारभार करता आला.
अहिल्यादेवींनी 28 वर्ष राज्यकारभार केला. मल्हारराव होळकर हे अहिल्यादेवींचे खरं तर एक गुरु म्हणलं तर काय हरकत नाही. आपण मल्हारराव होळकरांचा जन्म हा महाराष्ट्रातला आहे, तर त्यांची सुरुवात इथून कशी झाली, काय सांगाल?
मल्हारराव होळकरांचे वडील फलटण तालुक्यातल्या होळमुरुमचे ते चौगुले होते. पण त्यांच्या घराण्यामध्ये गावडेपणाचे, गावडे जे वतन आहे त्याचं ते पूर्वीपासून काम पाहायचे. इतिहासामध्ये दोन नोंदी मिळतात, एक तर चौगुले म्हणून मिळतात आणि चौगुले म्हणजे पाटलाच्या हाताखाली काम करणारा, आणि त्याच्यानंतर त्या सुपा परगण्यामध्ये एक नोंद मिळते तर ती गावडकीची मिळते. तर मल्हारराव होळकरांचे वडील खंडोजी विरकर हे त्या होळ मुरुममध्ये काम करायचे. ते तिथं त्यांचं ते गाव होतं आणि तिथे ते काम करीत असताना त्या ठिकाणी त्यांना अकाली मृत्यू आला, खंडेराव विरकरांना, खंडोजी विरकरांना, मल्हाररावांचे जे वडील आहेत ते. तर मग अकाली मृत्यू आल्यानंतर त्यांच्या पत्नीनं आपल्या लहान बाळाला घेऊन 3 वर्षाचे मल्हारराव असताना जिवाई नावाक त्यांची आई होती, जिवाई नाव होतं मल्हाररावांच्या आईंचं. पण ही जिवाई आपल्या लहानशा बाळाला घेऊन आपल्या भावाकडे गेली, भोजराज बारगळांकडं. तर हे भोजराज बारगळ निमगाव खलूचे, दौंड तालुक्यात, दौंड श्रीगोंदा त्या भागातले, आणि नेमकंच त्यांना त्या ठिकाणी मोहिमेवर जावं लागलं. म्हणजे निमगाव खलू सोडून त्यांना तळोद्याला जावं लागलं, सुलतानपूरला जावं लागलं. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुलतानपूर आणि तळोदा ही दोन मोठी गावं आहेत. आणि पुढे मग त्यांना तळोदा हे संस्थान मिळालं भोजराज बारगळांना. मग जिवाई आपल्या मुलाला घेऊन त्या ठिकाणी भावासोबत त्या ठिकाणी राहिली. मग मल्हाररावांचं जे जन्मगाव आहे होळमुरुम, तिथे केवळ त्यांचा जन्म झाला, काही बालपणीच्या आठवणी आहेत निरेच्या काठावरच्या. आज त्यांचं जे सगळं नंतरचं जे बालपण आहे, वयाच्या 4 वर्षापासून ते वयाच्या 17व्या वर्षापर्यंत तोरणामाळेच्या रांगेमध्ये त्यांनी ते आदिवासी, भिल्ल, गोंड ह्या सगळ्या लोकांमध्ये, तरुणांमध्ये ते त्यांचं जडणघडण झाली आणि मामाच्या छत्रछायेखाली झाली. मामा जे होते भोजराज बारगळ हे बारगीर होते. मराठ्यांच्या फौजेमध्ये जे घोड्यांची खरेदी व्हायची ती खरेदी भोजराज बारगळांच्या माध्यमातून व्हायची. त्यांना म्हणजे ते घोड्याचे उत्कृष्ट जाणकार होते, म्हणून भोजराज बारगळांकडं त्यांना घोड्याचे जाणकार म्हणून पाहिलं जायचं. त्यांना युद्ध कौशल्य, तसंच युद्धाची जी प्रासंगिकता आहे, कुठे युद्ध लढायला जायचं असेल तर ते म्हणजे युद्ध व्हायच्या आधी जाऊन यायचे की कशा पद्धतीनं युद्ध लढल्या जायचं. तर मग ती सगळी तयारी करून घ्यायची. जो आपला प्रशासक आहे ज्याला युद्ध लढायला जायचं तो त्याची तयारी भोजराज बारगळ करून घ्यायची. मग मल्हारराव होळकरांना हा वारसाच घरातून मिळाला आणि मग त्यांचं जे जन्मगाव आहे होळमुरुम हे इतिहासात केवळ जन्मगाव राहिलं, पण जडणघडण जी आहे तर ती तोरणामाळामध्ये म्हणजे खानदेशामध्ये नंदुरबार जिल्ह्यात त्यांचे ते झालं त्या ठिकाणी.
सर, आता आपण पाहतोय मल्हारराव होळकरांचा किंवा होळकरशाहीचा इतिहास पाहिलं तर आपण मल्हारराव होळकर हे पानिपत युद्ध किंवा पेशव्यांचे एक सुभेदार म्हणून किंवा अहिल्यादेवींचं 28 वर्ष ते 12 ज्योतिर्लिंगाचे किंवा एक देवभोळे असण्याचा इतिहास फक्त घराघरात पोचलाय. आता तुम्ही होळकर घराणे राजघराण्याचे एक इतिहास अभ्यासक आहात, तर अजून काय असा इतिहास आहे की आपण या आजच्या या विशेष कार्यक्रमातून आपण महाराष्ट्रातील किंवा देशभरातील होळकर प्रेमी किंवा होळकर भक्त किंवा देशभरातील सर्वांना आपण हा इतिहास त्यांच्यासमोर घेऊन जायला, तर अजून काय एक वेगळी बाजू काय सांगता येईल तुम्हाला किंवा अजून चांगला इतिहास काय सांगता येईल?
आपण जसा उल्लेख केला की पानिपत युद्ध जे झालं, तर हे 1761ला जे पानिपत युद्ध झालं, या युद्धामध्ये भारतावर संकट आलं होतं, अर्थात मराठ्यांवर संकट आलं होतं. मराठ्यांनी करार केला होता. औरंगजेबाचा जो मुलगा आहे शहजादा मुअज्जम, ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांचा मुलगा छत्रपती शाहू राजांना ज्यावेळेस आपण सुटका करून आणलं, औरंगजेबाचा मृत्यू झाला 1707ला आणि त्याच वर्षी शहजादा मुअज्जम जो आहे औरंगजेबाचा मुलगा, त्याच्या ताब्यातून मराठ्यांनी शाहू महाराजांना त्या ठिकाणी सुटका केली.
मुलगा.
आणि मग त्या बदल्यात जो करार केला होता, दिल्ली रक्षणाचा जो करार होता आपला, तर दिल्लीचं रक्षण हे मराठ्यांच्या शिरावर होतं. आणि झाला असं की उत्तरेमधले जे संस्थानिक आहेत, ह्या संस्थानिकांना मराठे जड वाटू लागले. म्हणून त्यांनी काय केलं की त्यांनी अहमदशाह अब्दालीला त्या ठिकाणी पाचारण केलं. अहमदशाह अब्दालीच्या हातून मराठ्यांचं राजकारण संपवायचं, मराठ्यांचं जे उत्तरेमध्ये असलेलं बस्तान आहे, मराठ्यांना जी खंडणी द्यावी लागायची त्यातून स्वतःची सुटका करून घ्यायची, म्हणून अहमदशाह अब्दालीला त्या ठिकाणी पानिपतला बोलावलं. आता पानिपतच्या युद्धाच्या वेळी सुभेदार मल्हारराव होळकरांचं जर आपण वय जर बघितलं, मल्हारराव होळकरांचा जन्म 1694चा त्यांचा जन्म, त्यांचा मृत्यू 1766चा आणि पानिपतचं युद्धही 1761चं, म्हणजे हे 61 ते 6 वर्षे 71 वर्षाचे मल्हारराव.
मल्हार बाबा. हो.
आणि त्यांच्याबद्दल फार चुकीचं लिहिलं. खरं तर मल्हारराव होळकर पानिपत युद्धाचे हिरो आहेत, नायक आहेत. पण झाला असं की ज्याच्या हातामध्ये लेखणी होती, मुळात एका प्रश्नाचा आपला आधी जो आपण एक प्रश्न विचारला होता की होळकरांचा इतिहास त्या ठिकाणी दाबला, तर मुळात काय झालं की होळकरांनी जिथं शौर्य पराक्रम गाजवला, खरं तर होळकरांच्या इतिहासामध्ये शौर्य आणि पराक्रमाचीच गाथा आहे, पण ती लिहिली नाही. होळकरांची जी अनेक शौर्यगाथेची जी पराक्रमाची पत्र आहेत ती तत्कालीन अभ्यासकांनी अभ्यासलीच नाही. राजघराण्याचे एक अभ्यासक होते वावा ठाकूर, वासुदेव ठाकूर, यांनी होळकरशाहीचा इतिहास या माध्यमातून ती पत्र पब्लिश केली. खरं तर तिथं जाऊन माळवा हा हिंदी आणि मराठी भाषिक प्रदेश आहे. स्वातंत्र्याच्या नंतर काय झालं, आपला विषय मी डायव्हर्ट होऊ देत नाही, तर होळकरांचा इतिहास जो आहे तो व्यक्तीनुसार तो लिहायला पाहिजे होता. सुभेदार मल्हारराव होळकरांचं समग्र वाङ्मय, समग्र त्यांचं जीवन चरित्र हे त्या ठिकाणी लिहिणं गेलं अपेक्षित होतं. परंतु मल्हारराव होळकरांचं चरित्र जर पुढं आलं असतं तर इतिहासामध्ये ज्यांना नायक ठरवलेलं आहे तर त्यांच्या बरोबरीनं मल्हारराव आले असते, असा अनेक इतिहास संशोधकांचा, लेखकांचा त्यावेळेस समज झाला होता. म्हणून त्यांनी काय केलं की मल्हारराव होळकरांचा काही ओघवत्या प्रसंगामध्ये त्या ठिकाणी उल्लेख केला.
उल्लेख केला.
परंतु इतिहास तो इतिहास असतो, तो आज नाही तर उद्या तो कुणी ना कुणी त्याला बाहेर काढतं. मग असंच झालं. पानिपतच्या युद्धामध्ये मल्हारराव होळकरांवर खूप आरोप केले गेले, परंतु नंतर श्रीमंतांनी म्हणजे पेशव्यांनीच ते आरोपाचं उत्तर त्या ठिकाणी इतिहासामध्ये दिलेलं आहे. मल्हारराव होळकर हे दुपारपर्यंत युद्धामध्ये होते. पेशवे घराण्याचा जो कुटुंब कबिला होता, कुटुंबातल्या ज्या महिला होत्या, ह्या सगळ्या महिलांचं रक्षण मल्हारराव होळकरांच्या जबाबदारीवर त्या ठिकाणी युद्धात त्या ठिकाणी त्यांना दिलेलं होतं, जबाबदारी दिलेली होती. आणि मला आपल्याला एक सांगायची अजून एक गोष्ट, इतिहासकार ते सांगत नाहीत की या युद्धामध्ये मल्हारराव होळकरांच्या घरातली 10 माणसं त्या ठिकाणी धारातीर्थी पडली होते. त्यांचा आनंदराव होळकर नावाचा एक चुलत भाऊ जो म्हणजे जो वाबगावचा आहे, तो त्या ठिकाणी त्या युद्धात धारातीर्थी पडला. त्यांचे जावई धारातीर्थी पडले. त्यांची मुलगी जी सीताबाई आहे, मल्हारराव होळकरांना उदाबाई आणि सीताबाई अशा 2 मुली होत्या. 2 मुलीपैकी सीताबाई नावाची जी मुलगी आहे ती बुराडी घाटावर त्या ठिकाणी तिचं निधन झालं, जखमी झाली होती ती पानिपतच्या युद्धामध्ये. पानिपतच्या युद्धामध्ये जे पुरुष त्या ठिकाणी धारातीर्थी पडले त्यांचीच यादी प्रकाशित केलेली, परंतु ह्या सीताबाई होळकरांचा कुठेच इतिहासकारांनी दखल घेतली नाही.
उल्लेख नाही.
आणि विशेष म्हणजे मला अजून एक पुरावा द्यायचा आहे. उद्या लोक विचारतील की कॅमेऱ्यासमोर आलं की काहीतरी बोलायचं आणि मुद्दा द्यायचा. माझा ठाम असं मत आहे की सीताबाईंचं त्या ठिकाणी पानिपत युद्धामध्ये मृत्यू झाला आणि त्यांच्या नावानं तिथं गाव वसवलंय. संतपूर बुराडी नावाचं गाव ही सीताबाई लंबातेंच्या नावानं आहे. त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला, दोघाही पती पत्नीचा मृत्यू झाला. त्यानंतर मल्हाररावांचे जे काही महत्त्वाचे अंगरक्षक होते, त्यांचे सेनापती होते, वाघराजेंचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. आणि वाघराजे 22 मोत्यांमधले एक प्रमुख शिलेदार होते संताजीराजे वाघ. संताजीराजे वाघांचा सगळ्यांना इतिहास माहिती आहे. हे मल्हारराव होळकरांचे सेनापती होते. मग मल्हारराव होळकरांच्या घरातल्या लोकांनी पानिपतमध्ये बलिदान दिलं, धारातीर्थी पडले. मग एकीकडं हे सगळं घरातलं सख्खी मुलगी त्या ठिकाणी धारातीर्थी पडली. एका पित्याची, वयोवृद्ध पित्याची मुलगी, ते जावई त्या ठिकाणी, भाऊ धारातीर्थी पडला. आणि मग तो माणूस आपल्या घरातल्या माणसांची त्या ठिकाणी पार्थिव सोडून कसा पळून येईल? म्हणून ह्या लोकांनी मल्हारराव होळकरांना नायक करण्याऐवजी त्या ठिकाणी त्यांना खलनायक दाखवण्याचा प्रयत्न केला.
खलनायक.
आणि याच्यात सगळ्यात मोठा वाटा कुणाचा असेल तर जे आता साहित्य संमेलनाचे ज्यांना अध्यक्ष केलं विश्वास पाटील, ह्या विश्वास पाटलानं सुपारी घेऊन मल्हारराव होळकरांना त्यांच्या पानिपत नावाच्या कादंबरीतून बेफामपणे बदनाम केलं.
पाटील.
ज्यावेळेस आमची माणसं इतिहासच वाचत नव्हती, कथा कादंबऱ्या वाचतच नव्हत्या आणि दुसरी बाजू माहीतच नव्हती, ह्या विश्वास पाटलानं मल्हारराव होळकरांचं चरित्र हनन केलं, त्यांची बदनामी केली. एका राष्ट्रपुरुषाला बदनाम करण्याचं काम ह्या विश्वास पाटलानं केलेलं आहे. त्याच्यामुळं अशी खूप माणसं आहेत. आता विश्वास पाटलांना पश्चाताप होऊन त्याचा उपयोग नाही, कारण त्या कादंबरीनं मल्हारराव होळकरांची खूप अतोनात बदनामी केली.
उपयोग. बदनामी.
आता ती बदनामी कशी दूर होईल तर ते देव जाणे, परंतु इतिहास पुढं आला पाहिजे. ज्यावेळेस पानिपत कादंबरी लिहिली त्यावेळेस मी लहान होतो किंवा माझं वय त्यावेळेस मी इतिहासा ह्या विषयात आलोच नव्हतो. परंतु जसं मी इतिहास वाचतोय, अध्ययन करतोय, त्याचे पुरावे शोधतोय, तर हे एक एक त्यांची जी बदमाशी जी आहे इतिहासातली ह्या अशा लोकांची, ती उघडी पडते. मग होळकरांचा इतिहास अशाच पद्धतीनं दुटप्पी भूमिकेनं अनेकांनी लिहिलेला आहे आणि कॉन्ट्रावर्सी जे आहे त्या ठिकाणी त्यांनी निर्माण केलेले संशयाच्या भोवऱ्यामध्ये होळकरांचा अनेक ठिकाणी त्यांनी इतिहास त्या ठिकाणी उभा केलेला आहे. म्हणून आपल्याला अनेक पुस्तकामध्ये वादाचे मुद्दे त्या ठिकाणी वाचायला मिळतात, परंतु खूप सारी जी पत्रं आहेत तर ती पुढं आलेली आहेत आणि आता चांगल्या पद्धतीनं होळकरशाहीचा इतिहास हा पुढे येतोय.
नक्कीच. आजपर्यंत आपण पानिपतमध्ये जे होळकरांचे 10 त्यांच्या परिवारातील त्यांनी बलिदान दिलं होतं, हे कधी आजपर्यंत कुणाच्याही समोर आलं नव्हतं. खंडेराव होळकरांच्यावर पण एक समाजामध्ये किंवा इतिहासामध्ये मतमतांतर आहेत, त्यांचंही चारित्र्य हनन कुठंतरी झाल्याचं संभाजी महाराजांच्या विषयी जे जसं वेगवेगळ्या पद्धतीनं लिहिले गेले, तसे खंडेराव होळकरांच्या बद्दल पण काही मतमतांतर, त्यावर काय सांगाल तुम्ही?
खंडेराव होळकरांचं असंच आहे. खंडेराव होळकरांचा जन्म 1719चा, त्यांचं लग्न 1733ला झालं, मृत्यू 1754ला झाला. बघा त्याचं वय किती, खंडेराव होळकरांचं वय किती निघतं, किती येतं वय?
हो,
29 वर्षाचा पोरगा युद्धामध्ये पराक्रम गाजवतो.
29 वर्ष. हो.
सूरजमल जाटासारखा मोठा राजा खंडेराव होळकरांच्या हातून त्या ठिकाणी ईश्वरसिंग आणि माधवसिंगच्या युद्धामध्ये तो त्या ठिकाणी पराभूत होतो. आणि मग त्या सूरजमल जाटांच्या मनामध्ये खंडेरावांच्या प्रती एका मुलाच्या हातून माझा पराभव झाला, ही गोष्ट त्याला चैन पडू देत नव्हती सूरजमल जाटांना. सूरजमल जाट ही पराक्रमी राजा, परंतु सूरजमल जाटाने जी मराठ्यांना कबूल केलेली जी खंडणी होती ती खंडणी वसूल करण्यासाठी मल्हारराव होळकरांना त्या ठिकाणी पाठवलं होतं. आणि मल्हारराव होळकरांनी आपल्या मुलाला म्हणजे खंडेराव होळकरांना त्या ठिकाणी कुंभेरीला पाठवलं होतं. आणि विशेष म्हणजे कुंभेरीलाच नाही तर मल्हारराव होळकरांनी उत्तरेमध्ये जे अनेक प्रसंग होते, अनेक वादविवाद होते राजपूत राजांचे, सूरजमल हे जाट होते, परंतु काही जे राजपूत राजे होते त्यांच्या घराण्यातले वाद मिटवण्यासाठी त्यांची बाजू घेऊन त्या राजपूत राजाला गादीवर बसवण्यासाठी, त्यांची बाजू घेण्यासाठी लष्करासह खंडेराव होळकरांना पाठवलं होतं.
हं. हं.
जर खंडेराव होळकर बेजबाबदार असते, व्यसनी असते, तर मल्हारराव सारखा एक पराक्रमी सुभेदार त्या मुलांवर एवढी रिस्क घेऊ शकत होते का?
बरोबर.
इतिहासात त्याचं उत्तर आहे, परंतु ती दुसरी बाजू लिहिलीच नाही खंडेरावांची. त्यावेळेसचा जो राजपाट होता किंवा जे विलासी जीवन होतं ते खंडेराव होळकरांना भोगता आलं असतं ना. आणि खंडेराव होळकर जर त्यांची जर कुवत नसती तर दिल्लीच्या बादशहानं त्यांचा आदर सन्मान केलाच नसता. एक रात्र मला आपल्याला सांगायचं आहे की ज्या दिवशी खंडेराव होळकर आणि दिल्लीच्या बादशहाची भेट झाली त्यावेळेस दिल्ली शहर संपूर्ण जागं होतं.
हं.
माळव्याचे सुभेदार मल्हारराव होळकर यांचा पुत्र खंडेराव होळकर जोपर्यंत दिल्लीत आहे, दिल्लीतला कुठलाही माणूस झोपला नाही, रात्रभर जागून काढली त्यांनी. आणि खंडेरावांच्या समाधानासाठी त्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केले होते. खंडेराव होळकरांचा त्या ठिकाणी जो आपल्या दिल्लीच्या दरबारातला जो मान, तो जो शिष्टाचार आहे त्याला तोडून, म्हणजे त्याच्या ज्या सीमा आहेत त्या ओलांडून खंडेराव होळकरांचा त्या ठिकाणी सन्मान केला होता. मग खंडेराव होळकर किती पराक्रमी असतील, किती त्यांचं शौर्य असेल. पित्याच्या नावाचा तर दरारा होताच, स्वतःची एक कर्तबगारी होती ना, उत्तरेत त्यांनी जी कामगिरी केली होती त्यामुळे ते दिल्लीच्या बादशहानं त्यांना त्या ठिकाणी सन्मान केला होता.
सर, आता आपण मल्हारराव होळकर यांच्याबद्दल माहिती घेतो. तर मल्हारराव होळकर हे माळव्याचे संस्थापक होते की अजून काय त्यांचं इतिहासामध्ये काय होतं?
ज्यावेळेस दया बहादूरचं शिरकाण केलं, मुघलांचा जो सेनापती होता, जो माळव्याचा सुभेदार होता, गिरधर बहादूर आणि दया बहादूर ह्या दोघांचं त्या ठिकाणी उच्चाटन केल्यानंतर मल्हाररावांना माळवा मिळाला, पवारांना धार मिळालं आणि शिंद्यांना उज्जैन मिळालं.
हं. हं.
आणि मग होळकरशाहीची स्थापना इंदोरमध्ये झाली, म्हणजे इंदोरला मुख्यालय झालं, तिथं राजवाडा त्या ठिकाणी निर्माण केला गेला. राजवाड्याचं काम पुढे 20 वर्ष चाललं, 1743 पर्यंत इंदोरच्या राजवाड्याचं काम चाललं. 7 मजली मोठा वाडा त्या ठिकाणी निर्माण केला गेला.
पुढे बुंदी राज्याची स्थापना सुद्धा मल्हारराव होळकरांनी केली. माधव सिंगाला ज्यावेळेस राज्य देण्याची वेळ आली त्यावेळेस बुंदी नावाचं राज्य त्या ठिकाणी स्थापन झालं आणि त्या माधव सिंगाला त्या ठिकाणी बुंदीच्या गादीवर बसवलं. त्यामुळे मल्हारराव होळकरांना माळव्यासह बुंदीच्या राज्याचे संस्थापक देखील असं म्हटलं गेलेलं आहे.
म्हणजे इंदोर आणि बुंदी हे बुंदीचे संस्थापक पण मल्हारराव होळकरच होते.
हां, मल्हारराव होळकर. पण ते परे त्यांनी जी त्या ठिकाणी राजपूत राणीला जे वचन दिलं होतं की तुझ्या मुलाला मी गादीवर बसवतो, बहीण म्हणून त्यांना वचन दिलं होतं. मग ते वचन पूर्ण करण्यासाठी माधवसिंगाला म्हणजे राजा माधवसिंगाला राजा म्हणून त्या ठिकाणी घोषणा केली, पण त्याची जी पुढाकार जो आहे तो मल्हारराव होळकरांनी घेतला. म्हणजे बुंदी हे राज्य व्हावं, दोन भावात वितुष्ट होऊ नये, आणि मग त्यांनी ते बुंदीचं राज्य त्या ठिकाणी स्थापन केलं आणि मल्हारराव होळकर त्या ठिकाणी बुंदीचे संस्थापक झाले.
तर सर, आपण पाहतोय की होळकर घराण्यातील अनेक इतिहास हा दाबून ठेवला गेलाय. तर हा इतिहास समोर येण्यासाठी नक्कीच तुमच्यासारख्या एका तज्ज्ञ इतिहासकाची, अभ्यासकाची गरज आहे. इथून पुढच्या काळात काय, म्हणजे कोणत्या गोष्टीवर तुमचा अभ्यास चालू आहे किंवा तो इतिहास कसा पुढे येईल?
सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या बालपणापासून ते महाराजा यशवंतराव होळकर द्वितीय ह्यांच्या राजवटीपर्यंत संपूर्ण इतिहासाची चिकित्सा आणि पुनर्लेखन, पुनर्वाचन सुरू आहे. अनेक इतिहासकारांच्या किंवा लेखकांच्या हातून अनेक गोष्टी सुटलेल्या आहेत, तर त्या गोष्टीचं संशोधन करून त्याला वास्तव मांडायचे. त्याचबरोबर थोरले सुभेदार मल्हारराव होळकर यांचा जो पराक्रम आहे, पुण्यश्लोक ahilyadevi holkar यांचं जे लोककल्याणकारी राज्य आहे, त्यांना न्यायदेवता म्हटल्या गेलेले, न्यायासाठी प्रसिद्ध होत्या त्या. तब्बल 70 वर्ष, अहिल्यादेवीने तर 28 वर्षच राज्य केलं, परंतु अहिल्यादेवींच्या नंतरही पुढचे 50 वर्ष अहिल्यादेवींच्या नावानं त्या ठिकाणी राजपाट होत होता, न्याय त्या ठिकाणी स्थापित होत होता. न्यायाची राज्यकर्ता म्हणून, न्याय देणारी राज्यकर्ता म्हणून अहिल्यादेवी होळकरांकडे त्याकडे बघितल्या जात होतं. आणि आजही आपण जर त्या ठिकाणी गेलात माळव्यामध्ये तर अहिल्यादेवींबद्दल कृतज्ञताच व्यक्त करताना लोक दिसेल, आई म्हणून आणि एक न्यायाची देवता म्हणून, जिथं आपलं दुःख, आपली तक्रार सहजपणे मांडता येते, अशा पद्धतीचं हक्काचं ठिकाण म्हणजे अहिल्यादेवींचा महेश्वर येथील राजवाडा. अहिल्यादेवी त्या ठिकाणी घोंगडीवर बसायच्या, मल्हारी मार्तंडाच्या साक्षीनं तिथे देवघर होतं, त्या देवघराच्या साक्षीनं ह्या सगळा कारभार व्हायचा आणि लोकांना त्या ठिकाणी विनाविलंब न्याय दिला जायचा. त्यांचं क्षेत्र कमी असेल परंतु ते न्यायासाठी प्रसिद्ध होतं. आणि अनेक ब्रिटिशकारांनी म्हणजे जगभरातल्या या अभ्यासकांनी, इतिहास संशोधकांनी आणि विद्वानांनी अहिल्यादेवींच्या न्यायावर भाष्य केलेलं आहे आणि तेच त्यांचं लोककल्याणकारी काम हे प्रसिद्ध आहे. ते जगासमोर अजून पुढे आलं पाहिजे म्हणून त्याला पुस्तकाचं आपण रूप देण्याचा प्रयत्न करतोय.
तर आज आपल्यासोबत विशेष कार्यक्रमामध्ये चर्चा करण्यासाठी इतिहास अभ्यासक आणि होळकर राजघराण्याचे अभ्यासक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूरचे सदस्य तसेच प्रसिद्ध वक्ते लेखक Rambhau Lande आपल्यासोबत होते. त्यांनी होळकरांच्या विविध दडलेल्या इतिहासावरती भाष्य केलं. अनेक आपल्या सर्वांना माहीत नसणारा इतिहास, होळकरांच्यावरती जो दडलेला इतिहास आहे तो पुढं आणण्याचं या चर्चासत्रातून काम त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आपण शुभेच्छा देऊयात आणि नक्कीच इथून पुढच्या काळात ही होळकरांचा जाज्वल्य इतिहास आपल्या माध्यमातून आपल्या समोर आणण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. सर, आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल मनापासून आभार तुमचं.
धन्यवाद. मला आपण या ठिकाणी होळकरशाहीचा इतिहास मांडण्यासाठी संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं, आपल्या स्टुडिओचं मनापासून मी धन्यवाद म्हणतो. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.